नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेबद्दलची नवीन अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमो शेतकरी सन्मान निधीचे 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेचा 6वा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने 1642 कोटींच्या निधीला मंजुरी दिलेली आहे आणि तसेच ज्या शेतकऱ्यांचे हप्ते थकले होते त्यांचाही निधी हा मंजूर केलेला आहे आणि या संदर्भात राज्य सरकारने आदेश जारी केलेले आहे. राज्यातील 88 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आज राज्य शासनाने आदेश जारी केलेले आहे. त्या आदेशात शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेला वितरित करण्याचा आदेश दिला आहे. 1642 कोटी रुपयांचा निधी सेंट्रलाइज अकाउंटमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाला या अकाउंटमधून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पण पैसे हे राज्य शासन पाठवू शकते. आता बरेच शेतकरी नमो सन्मान निधीचा हप्ता कधी येणार आहे त्याची वाट बघत आहेत, पण राज्य शासनाचा प्रयत्न आहे की नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेचा हप्ता 31 मार्च पूर्वीच वितरित करण्याची शक्यता आहे. या संदर्भात शासनाने एक Gr पण जारी केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी मार्च एंड पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाऊ शकतात अशी शक्यता आहे. अशा नवनवीन माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.